आणि यानंतर बुलेटिनमध्ये अतिशय वेगवेगळ्या ज्या क्षेत्रातल्या घडामोडी आहेत त्या सगळ्यांचा झटपट आढावा घ्यायचा आहे टॉप हंड्रेडच्या माध्यमातून. मध्य रेल्वेनं उन्हाळ्यामध्ये प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेऊन नियमित गाड्या व्यतिरिक्त आतापर्यंत बाराशे चार उन्हाळी विशेष गाड्या जाहीर केल्या आहेत आणि यात दोनशे नव्वद अनारक्षित तर बेचाळीस वातानुकूलित उन्हाळी विशेष गाड्यांचा समावेश आहे. प्रवाशांच्या हितासाठी आणखी सहा अतिरिक्त अनारक्षित विशेष गाड्यांच्या सेवा चालवल्या जातील. प्रवाशांच्या सोयीसाठी मध्य आणि कोकण रेल्वेवरून आणखी एक विशेष रेल्वे चालवण्यात येणार आहे. लोकमान्य टिळक टर्मिनस ते करमाळी वातानुकूलित विशेष साप्ताहिक रेल्वे गाडी अकरा एप्रिल ते तेवीस मे दरम्यान दर शुक्रवारी रात्री दहा वाजून पंधरा मिनिटांनी लोकमान्य टिळक टर्मिनसमधून सुटेल आणि ही रेल्वे दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजता करमाळीत पोहोचेल. या ट्रेनचं आरक्षण आठ एप्रिलपासूनच सुरू झालंय. पुण्यातील दीनानाथ रुग्णालयातील डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावरती कारवाई होणार असल्याची माहिती आता सूत्रांनी दिलेली आहे. दोन दिवसांमध्ये घैसास यांच्या विरोधात कारवाई होण्याची शक्यता आहे. गर्भवती महिलेच्या मृत्यू प्रकरणी दोन अहवाल सादर झालेत आणि प्रथमदर्शनी दोन्ही अहवालात डॉक्टर घैसास दोषी असल्याचं कळत आहे. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकरांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावरती पोलीस आयुक्तांना आणि महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलला कारवाईचे निर्देश दिलेत. तनिषा भिसे यांच्या मृत्यूनंतर अंतर्गत चौकशीचा अहवाल सार्वजनिक केल्याप्रकरणी चाकणकरांनी दीनानाथ रुग्णालयाला धारेवरती धरलेला आहे. विदर्भात तापमानाचा पारा चाळीस अंश पार जाऊन उन्हाचे चटके जाणवत असतानाच काल अचानक वातावरणात बदल होऊन पावसाच्या सरी बरसल्या. जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली आणि त्यामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. नंदुरबारमध्ये उष्माघाताची लाट आली आहे. काही दिवसांपूर्वी चाळीस अंश सेल्सिअसवरती असलेलं तापमान काल थेट चव्वेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअसवरती पोहोचलं. एप्रिलच्या पहिल्याच आठवड्यात उन्हाच्या या रौद्ररूपामुळे नागरिक हैराण झालेत, तर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं रुग्णालयात उष्माघात कक्षाचीही निर्मिती करण्यात आली आहे. नाशिकचं आजच्या तापमानाची नोंद ही चाळीस अंशांवरती गेलेली आहे. शहरामध्ये दुपारी रस्त्यावरती शुकशुकाट दिसून सध्या येतोय, तर अनेक नागरिकांनी थंड पेयाचा सहारा घेतानाही ते दिसत आहेत. हवामानशास्त्र विभागानं राज्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिल्यानंतर नाशिकमध्येही तापमान वाढलेलं आहे. जालना जिल्ह्यामध्ये तापमान बेचाळीस अंशांवरती गेलाय. सकाळी नऊ वाजल्यापासूनच उन्हाच्या झळा जाणवू लागल्यात.
पासून बचाव करण्यासाठी टोपी, गॉगल.
रस्त्यावरती आणि बाजारपेठेमध्येही शुकशुकाट पाहायला मिळतोय, तर दुसरीकडे ग्रामीण भागातही उन्हाच्या तीव्रतेमुळे पाण्याचं बाष्पीभवन होऊन पाणी पातळीमध्ये झपाट्यानं घट होतीये.
देवाला सुद्धा थंडावा मिळावा म्हणून विशेष कूलरची सोय करण्यात आली आहे. अकोल्याच्या टिळक रोडवरील मोठ्या राम मंदिरामध्ये गजानन महाराजांच्या मूर्तीला थंड ठेवण्यासाठी विशेष कूलरची सोय करण्यात आली आहे. दरम्यान शहरामध्ये तापमानाचा पारा चव्वेचाळीस अंशांच्याही पार गेला आहे. तापमानवाढीमुळे जंगलातील पाणवठे आटलेत आणि त्यामुळे आता दाट जंगलातील हिंस्र प्राणी पाण्याच्या शोधात गावाकडे येताना दिसत आहेत. आंबाबारवा अभयारण्यातील हिंस्र प्राणी सहज दिसायला लागलेत आणि त्यामुळे आता पर्यटक तर आनंदी आहेत, पण शेजारील गावांना धोका निर्माण झालाय. अभिनेता सनी देओलनं राजस्थानमधील तनोटा माता मंदिराला भेट दिली आणि यावेळी त्यांना आपल्या आगामी चित्रपटासाठी तनोटा मातेचं दर्शन घेत आशीर्वाद घेतले. तिथे उपस्थित सैन्य दलातील तैनात सैनिकांसह त्याने नाचण्याचाही आनंद लुटलाय. यावेळी त्याच्या चाहत्यांनीही सनीला भेटण्याची संधी गमावली नाही. सोलापूर जिल्हा कारागृहामध्ये शिक्षा भोगणाऱ्या कैद्यांकडून भर रस्त्यात खोदकाम करण्यात आलं. कारागृहामध्ये कमी दाबानं पाणी पुरवठा होत असल्यानं जेल प्रशासनानं पालिकेला पत्र लिहित नवीन कनेक्शनची मागणी केली होती, पण वेगवेगळ्या कारणामुळे पालिकेनं कनेक्शन दिलं नाही. त्यामुळे कारागृह प्रशासनानं कैद्यांमार्फतच रस्ता खोदला. नाशिकमध्ये मनसे पुन्हा एकदा प्रशासनाच्या विरोधात आक्रमक झाली आहे. गोदावरी नदीत वाढत्या प्रदूषणाच्या विरोधात मनसे कार्यकर्त्यांनी धडाधड उड्या मारून आंदोलन केलं. गोदावरीवरती प्रचंड खर्च होऊन सुद्धा ती स्वच्छ का झाली नाहीये, तसंच प्रशासनानं या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचा आरोपही मनसेनं केलाय. पुण्याच्या नांदेड सिटी भागामध्ये मधुवंती सोसायटीमधून सुरक्षा रक्षकांचाच मुजोरपणा समोर आलेला आहे. सोसायटीतच राहणाऱ्या तरुणाला सुरक्षा रक्षकांकडून बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. वाहनाला स्टिकर नाही म्हणून फ्लॅट मालकाला शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली. दरम्यान नांदेड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तिकडे शिरूरमध्ये संदीप पारणे पाचरणे नावाच्या एका तरुणावरती प्राणघातक हल्ला झालाय आणि हा हल्ला ओमकार जाधव, रुपेश चित्ते तसंच परवेश यांनी केल्याचा आरोप हल्लेखोराने केला हा आरोप करण्यात आलेला आहे. तर या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झालेला आहे. आरोपींनी पुरावे नष्ट करण्याचाही प्रयत्न केला. पोलीस घटनेचा अधिकचा तपास आता करतायत. amaravati मध्ये एका रील स्टारनं भर चौकात सिग्नलवरती महिलेसोबत नृत्य करत व्हिडिओ तयार केलाय. विशेष म्हणजे सिग्नलवरती सिग्नल हे ग्रीन झाल्यानंतर सुद्धा त्यांचं नाचणं सुरूच होतं, त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी सुद्धा यामध्ये झाली होती. त्यामुळे अशा रील स्टारवरती चाप बसवणं आता गरजेचं झालेलं आहे.
जानेवारीला तुला पाहिली,
फेब्रुवारीला ओळख झाली,
जानेवारीला तुला पाहिली,
फेब्रुवारीला ओळख झाली.
बीड सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर परळीतील थर्मलच्या राखेचं अर्थकारण आता समोर आलेलं आहे. परळीच्या औष्णिक वीज केंद्राच्या दाऊदपूरच्या तलावात पडणारी राख आता बाहेरच्यांना पैसे देऊन घेता येणार आहे. निविदा प्रक्रिया पार पडल्यानंतर आता पात्र झालेल्या निविदाधारकांना राख उचलण्यास परवानगी मिळाली आहे. बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आणि त्याच्या गँग विरोधात सीआयडीनं आणखी एक पुरावा कोर्टासमोर सादर केलाय. साम टीव्हीला सूत्रांनी ही माहिती दिली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील बीडच्या विशेष मकोका न्यायालयासमोरील दुसरी सुनावणी उद्या होणार आहे. मस्साजोग इथल्या अवादा पवनचक्की प्रकल्पातील बारा लाख सत्याऐंशी हजारांचं साहित्य चोरीला गेल्याची माहिती आहे. केज पोलीस ठाण्यात आकाश जाधव याच्या फिर्यादीवरून तक्रार दाखल करून घेण्यात आली आहे. अवादा कंपनीतील कर्मचाऱ्यांना हातपाय बांधून मारहाण केल्याचाही आरोप त्याने केला. अवादा कंपनी चोरीच्या घटनेवरती भाजपा आमदार सुरेश धस यांनी आपली प्रतिक्रिया दिली. कोणतरी भुरटे चोर असतील, इकडून नाही मिळालं तर आकाच्या लोकांनीच अशा चोऱ्या करायच्या. सुरक्षा रक्षकांचे हातपाय बांधल्यानंतर आता ते काय करणार यांची अजूनही डोकी जागेवरती नाही असं म्हणत सुरेश धसांनी चोरीच्या घटनेवरती आकाचा उल्लेख केलेला आहे. बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करा अशी मागणी धनंजय देशमुखांनी केली आहे. गेल्या चार महिन्यांपासून कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे, तर त्याला शोधण्यासाठी जी पथकं गेली आहेत त्यांची माहिती मिळणं महत्त्वाचं आहे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे असा पुनरुच्चार देशमुखांनी केला. बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील बीड न्यायालयासमोरची दुसरी सुनावणी आज होतीये आणि या सुनावणीला स्वतः सरकारी वकील उज्ज्वल निकमही उपस्थित राहतील. त्याचबरोबर त्यांच्या उपस्थितीमध्ये सुनावणी होणार आहे अशी माहिती संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांनी दिली आहे. बीडमध्ये तीन गायरान धारकांकडून विषारी औषध पिऊन आत्महत्येचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. या गायरान धारकांनी पोलिसांवरती गंभीर आरोप केलेत आणि यामध्ये त्यांनी मंत्री पंकजा मुंडेंचंही नाव घेतलेलं आहे. सध्या बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील जळगाव जवळगाव इथे गायरानधारकांना बेदखल करण्यासाठी पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. धनंजय मुंडेंना सत्र न्यायालयानं झटका दिलाय. करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यातील संबंध हे लग्नासारखेच असल्याचं कोर्टानं नमूद केलंय. दोघांनी दोन मुलांना जन्म दिला आणि हे एकाच घरात राहिल्याशिवाय शक्य नाही असं निरीक्षण सत्र न्यायालयानं नोंदवलंय.
भोर तालुक्यातील बनेश्वर फाटा ते वनविभाग कमान रस्त्याच्या दुरुस्तीसाठी सुप्रिया सुळेंनी सुरू केलेलं उपोषण अखेर मागे घेतलं गेलंय. अधिकाऱ्यांनी एका महिन्याच्या आत टेंडर प्रक्रिया पूर्ण करून रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू होईल असं लेखी आश्वासन दिलं आणि त्यानंतर हे पत्र घेऊन पत्र मिळाल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आलं. खुलताबादचं नाव रत्नपूर करावं या मागणीच्या मुद्द्यावरून माजी खासदार इम्तियाज जलील यांनी शिवसेनेच्या आणि भाजपच्या नेत्यांवरती हल्लाबोल केलाय. पण यावेळी बोलताना जलील यांची जीभ घसरली आहे. जे नेते नाव बदला असं म्हणतात त्यांनी आपला बाप बापाचं नाव सुद्धा बदलावं असं वक्तव्य त्यांनी केलंय आणि यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटण्याचीही शक्यता आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, योग्य वेळी बहिणींना एकवीसशे रुपये मिळतील असं आश्वासन सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिलंय. तर योजनेसंदर्भात विरोधक गैरसमज पसरवतायत असंही शिवेंद्रराजे म्हणालेत. महाराष्ट्राचा सिंघम बिहारची निवडणूक लढवणार आहे. माजी पोलीस अधिकारी शिवदीप लांडेंनी राजकीय आखाड्यात एंट्री घेतली आहे आणि त्यांनी बिहारमध्ये हिंद सेना या नावानं राजकीय पक्षही स्थापन केलाय. त्याच माध्यमातून ते वर्षाअखेरीस होणाऱ्या राज्य विधानसभेची निवडणूक लढवतील. शक्तीपीठ महामार्गासाठी कायद्याचा धाक दाखवून शेतकऱ्यांच्या जमिनी हडपण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप राजू शेट्टींनी केलेला आहे. सत्तावीस हजार एकर जमीन शेतकऱ्यांची हडपण्याचा हा प्रकार आहे आणि यातून पन्नास हजार कोटी रुपयांवरती दरोडा टाकण्याचं काम हे महायुती सरकार करत असल्याची टीकाही शेतकरी नेते राजू शेट्टींनी केली आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसलेंनी पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांचा समाचार घेतलेला आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून बांधलेली निवासस्थानं सोडून अधिकारी इतर ठिकाणी राहत आहेत आणि यावरून शिवेंद्रराजे भोसले चांगलेच आक्रमक झाले.
एकर शेतीचा बळी द्यायला.
मुख्यालयात न राहिल्यास कठोर कारवाई करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. खासदार अरविंद सावंत यांच्या विरोधात मुंबईत बॅनरबाजी करण्यात आली आहे. संसदेत वक्फ बोर्डाच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या खासदारांचा मुंबईत बॅनर लावत निषेध नोंदवण्यात आलाय. वतन के धर्म के गद्दार, वक्फ कायद्याला विरोध करणारे अशा आशयाचे हे बॅनर आहेत. प्रवरा आणि थोरात कारखान्याच्या निवडणुका एकमेकांच्या विरोधात न लढवण्याचा निर्णय विखे आणि थोरातांनी घेतलेला आहे. सहकारात अलिखित करार असल्याचं सांगत विखे पाटलांनी निवडणुका बिनविरोध झाल्यावरती शिक्कामोर्तब केलाय. विखे आणि थोरातांमधील राजकीय संघर्ष शिगेला पोहोचलेला असतानाच आता सहकारी साखर कारखाना निवडणुकीत मात्र वेगळंच चित्र पाहायला मिळालं. ड्रग्ज प्रकरणात कुणाला पाठीशी घालायचं असतं तर लोकसभेत मी प्रश्न मांडला नसता असं खासदार ओमराजे नाईक निंबाळकर म्हणालेत. शिवाय त्या मतदारसंघातील लोकप्रतिनिधींनी सभागृहात आवाज का उठवला नाही असा सवालही ओमराजेंनी उपस्थित केलाय. नाव न घेता त्यांनी राणा जगजितसिंग पाटलांवरती पलटवार केलाय.
राजकारणात चांगलं राहिलं, चांगली कामं केली तर निवडून येतो असं नाही, कारण मी निवडणुकीत पडलो अशी खंत विधान परिषदेचे सभापती राम शिंदेंनी व्यक्त केली आहे. हिंगोलीत समाज बांधवांच्या सत्कार कार्यक्रमात त्यांनी जाहीरपणे आपली खंत व्यक्त केली आहे. काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी भाजपवरती गंभीर आरोप केलाय. महाराष्ट्राची निवडणूक एक मोठा फ्रॉड आहे. मतदार यादीत घोळ करून भाजपनं निवडणूक जिंकल्याचा आरोप खरगेंनी केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे व्यक्ती नव्हे तर अवतारी पुरुष आहे अशी स्तुतीसुमनं उधळली आहेत भाजपच्या खासदार कंगना रनौत यांनी. मात्र यावरूनच ठाकरे गटानं पलटवार केलाय. मोदी विष्णूचा अवतार असतील तर ट्रम्पवरती सुदर्शन चक्र सोडावं अशी बोचरी टीका राऊतांनी केली.